एकीकडे देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो हो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडं पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बापो चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर का अरे दे कोणी घर देत अरे घर देत घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ

મામુ સાર बागे ओला दोन का बाबा त्याच्यामध्ये आपण आमच्या इथं एक शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राग देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राग ते अधिकाऱ्याच्या फोटो घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्याचा काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमन आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत आहे आमदार साहेब आमचे कुठे आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला याला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घरचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे पैसे कलेक्टरला देऊ अर्धे पैसे

बाहेर सर कुठे गेले अगदी झाला ना हो झालं काय सर देता का दोन रुपये देत का सर जर तुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्याय दोन रुपये द्याव सर द्याव गेली शेतकरी घरी सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये सर घर सर पैसे द्यावो घरकुलाला रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर जाऊ समोर जाऊ नुला गरीबांचं द्याव नाही येऊ गरीबांच्या शेतकऱ्याला जाऊ सांगू आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्तला देखील आपण या ठिकाणी देऊ दे दो दे दो इंजीनियर को लग रहे भाई, भाई इंजीनियर मांग रहा यार, दे ने ने यार। ए दे यार। भाई वीडियो मांग रहा यार, पैसे दे दे भाई, दो रूपए तुम्हारे में घर को मांग रहे मांग रहे ना, मांग ना? अरे दे दो यार गरीबों को दो दो रूपए इंजीनियर मांग रहे साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक बघून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा बघ रुपये घेत का भाऊ i didn't have all देत का दोन रुपये माय गडकुलाला इंजिनियरला ला द्यायचे माय देत का देत का माय दोन रुपये इंजिनियरला ला माय हे माय दोन रुपये माय बीडिओ ला द्यायचं मायला हा माय गडकुलाचे पैसे मागू राहिले माय गडकुल बांधलं मोदी दिलं माय आणि आता ते म्हणतोय मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय मग आता देतो ना जमा करू त्याला कमी पैसे ना हा ना माय

भाऊ पैसे अरे पोलीस कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ बसले कल्याणकाळी साहेब इकडे अनुराधा ताई साहेब आणि इकडं घरकुला पैसे मागू राहिले तालुक्यामध्ये पुण्या जिल्ह्यामध्ये पैसे घरकुला आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमचं पंचायत समिती कार्यालय आहे आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला बीडिओ दोन रुपये देत का सीओला विभागीय आयुक्तला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आला भाऊ बीच फोटो नाही म्हणता भाऊ लाखचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल काढलं भाऊ भाऊ देत का दहा रुपये द्यायला लागला भाऊ हे भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद आणि पोलिसांकडे मागता भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर पाणी नाही भाऊ पैसे मागत पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे माग इंजिनियर इंजिनिअर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन वाहकून देऊन टाकू आपण सगळे पैसे तुम्ही पैसे द्या या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन पीडीओला देऊ सीओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून तेव्हा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टाळूवरचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का सा साहेब सर आहे का दो कोणी दो आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन दोन 在中央里面，加上对放在 नहीं। नहीं सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागत सर द्यावं सर वीक मागतो सर द्या सर विक द्या इंजिनियरला देतो सर बीडिओ ला देतो सर सीओला देतो सर, तो तो सर। द्यार। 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 द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची जळे सर द्या सर दोन रुपये द्या इंजिनियर लागतो मी मागतो मागतो सर सर द्या की सर द्या दोन रुपये पैसे मागायला लागले सर करकुलासाठी काही फरक पडणार सर मीक मारून जमा करून सीओला देऊ सर कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला देऊ सर बाहेर बस बाहेर बस तिथं बसतो सर मी नाही सर कसं झालेलं आहे माझ्या घडकून आले अजून बिस्मिट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर टाकलं ना पंचवीस हजार द्या म्हणते काढत नाही म्हणते भिकाऱ्यासाठी भीत मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये बसतो सर मी सर द्या सर दोन रुपये द्या सर

आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्या औषध त्याने घर बांधलं वाऱ्या वाजायला तर पावसात होतो आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनटं तर पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी या सर किती किती दहा वर चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं निघत नाही म्हणताय पंचायत समिती कसं दिलं सर कर तू अरे मग तू कविता अर्ज दिलाय पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा आतापासून तुझं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे बी